मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला खाऊ घाला ही एक गोष्ट सात पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होईल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांती दिवशी गाईला ही एक गोष्ट खायला द्यावी. मित्रांनो, आज आपण मकर संक्रांतीच्या दिवशी करावयाचा एक सोपा आणि प्रभावी उपाय पाहणार आहोत, जो तुमचे जीवन बदलू शकतो. जर तुम्ही या दिवशी गाईला एक गोष्ट पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून खाऊ घातली तर असा चमत्कार घडेल की तुमची गरिबी कायमची संपेल आणि तुमचे घर संपत्ती आणि समृद्धीने भांडार भरून जाईल. हा उपाय केवळ तुम्हाला आर्थिक अडचणीपासून सुटका देईलच, त्यासोबतच देवी देवतांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात आनंदही येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात तुमचे जीवन बदलण्याचे रहस्य आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मकर संक्रांतीचा सण हा खूप महत्त्वाचा आहे. हिंदू धर्मात या सणाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. दरवर्षी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. या दिवशी गंगेत स्नान करणे, दान देणे आणि पूजा करणे याला एक विशेष असं महत्त्व आहे. यावर्षी मकर संक्रांतीसाठी गंगेत स्नान करणे आणि दान देण्याचा शुभ मुहूर्त तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत या पुण्य काळात पूजा आणि आराधना या काळात केलेले दान फायदेशीर ठरेल. दान केल्याने अनेक पटीने जास्त फायदे मिळतात. विशेषतः दुपारी तीन वाजून वी सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत या पुण्यकाळ म्हणतात. या काळात पूजा केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठणे, स्नान करणे, घर स्वच्छ करणे शुभ मानलं जातं. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करा, अन्यथा स्नानाच्या पाण्यात गंगाजल टाका. स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा. सूर्य चालिसा किंवा आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा. त्यानंतर गरिबांना दान करा, ज्यामध्ये तीळ, गूळ, ब्लँकेट आणि धान्य इत्यादी दानधर्माचे विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी दान केल्याने भगवान सूर्यदेव आणि देवी लक्ष्मी दोघांचेही आशीर्वाद प्राप्त होतात. जर तुम्ही हे दान केले तर तुमच्या जीवनात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासणार नाही.
मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला गाईला एक खास गोष्ट खायला द्यावी लागते. ही गोष्ट आहे गूळ आणि पोळी. या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर अंघोळ केल्यानंतर कोणालाही न सांगता तुम्हाला गाईला ताजी गूळ आणि पोळी किंवा भाकरी खायला द्यावी. असं म्हटलं जातं की गाय ही म्हणजे तेहतीस कोटी देवी देवतांचं निवासस्थान मानलं जाणार ठिकाण आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी गायीने जर तुमच्या हातून ही गोष्ट स्वीकारली तर तुमच्या सर्व समस्या संपतात. गाईला गूळ आणि पोळी खाऊ घातल्याने भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मी आणि सूर्यदेव यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. या उपायानंतर तुमच्या आयुष्यात पैशाचा पाऊस पडू लागतो. तर मित्रांनो, तुमच्या कुंडलीत जर राहू केतूचा दोष असेल तर तो देखील दूर होतो. या दिवशी दान करण्याचे विशेष महत्त्व केवळ आर्थिक समृद्धीपुरते मर्यादित नाही, त्यामुळे तुमच्या जीवनात शांती आणि सकारात्मक ऊर्जा ही येते. मकर संक्रांतीच्या दिवशी काय दान करावे? तांब्याच्या भांड्याचे दान केल्याने सन्मान आणि सरकारी लाभ मिळतो. तुपाचे दान केल्याने आरोग्य सुधारते आणि माता महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. काळे तीळ आणि गूळ दान केल्याने कुंडलीतील ग्रहांची स्थिती सुधारते. खिचडी दान केल्याने घरात सुख आणि शांती नांदते. ब्लँकेट आणि मीठ दान केल्याने शनिदोष शांत होतो आणि जीवनातील त्रास दूर होतात. ज्योतिष शास्त्रानुसार या दिवशी केलेले उपाय जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात. जर तुम्ही आर्थिक संकटात असाल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ आणि काळे तीळ तांब्याच्या भांड्यात भरा आणि ते गरीब व्यक्ती किंवा ब्राह्मणाला दान करा. असं केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. शास्त्रामध्ये गायीचे वैभव सर्वोच्च मानले गेलं आहे. कोट्यवधी देवी देवतांचे निवासस्थान आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गायीला गूळ आणि पोळी खाऊ घातल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. या उपायामुळे तुमची आर्थिक स्थिती तर सुधारतेच, पण तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती देखील येते. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी गायीला चारा दिल्याने त्या व्यक्तीला भगवान विष्णू आणि शालिग्रामचे आशीर्वाद मिळतात. यामुळे तुमचे नवग्रह अनुकूल होतात. जर तुमच्या आयुष्यात राहू केतूचा अशुभ प्रभाव असेल तर तोही संपतो. गाईला चारा देण्याचा हा एक उपाय केवळ पैशाची कमतरता दूर करत नाही, तर जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद देखील आणतो. मकर संक्रांतीच्या दिवशी हे उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येते आणि त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते.
मकर संक्रांत हा केवळ एक सण नाही तर एक आध्यात्मिक प्रसंग आहे जो तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल आणू शकतो. डिंकाचे लाडू गाईला खायला द्या. म्हणजे जर तुम्हाला तुमचे नशीब वाढवायचे असेल तर गाईला डिंक लाडू खायला घाला. या उपायामुळे तुम्हाला केवळ आर्थिक लाभ होत नाही तर प्रेम आणि शांती देखील मिळते. तीळ आणि पंजिरीचा नैवेद्य गाईला द्या. तीळ आणि पंजिरी गाईला खाऊ घातल्याने पितृदोष, शनिदोष शांत होतात. खिचडीचे दान मकर संक्रांतीला केल्याने घरात समृद्धी आणि आनंद येतो. हा उपाय विशेषतः आर्थिक समस्यांना तोंड देणाऱ्यांसाठी आहे. दान हा सणाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. गायीची सेवा केल्याने तुमच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. जे लोक गायीची सेवा करतात त्यांच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. जे लोक नियमितपणे गायीला चारा घालतात किंवा गोशाळेमध्ये सेवा करतात त्यांच्या आयुष्यात संपत्ती आणि आनंदाची कमतरता नसते. मकर संक्रांतीच्या दिवशी तांब्याची भांडी, काळे तीळ, तूप आणि उबदार कपडे दान करणे अत्यंत शुभ मानलं जातं. हे तुमच्या ग्रहदोषांना शांत करतं आणि तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी देखील आणतं. जर तुम्हाला शनीच्या साडेसाती किंवा ग्रहांचा त्रास होत असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, तांदूळ, तूप आणि उबदार कपडे दान करणे अत्यंत शुभ मानलं जातं. हे तुमच्या ग्रहदोषांना शांत करतं पण तुमच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी देखील आणतं. शनीच्या साडेसातीपासून वाचायचं असेल तर तांब्याच्या भांड्यात काळे तीळ भरून गरिबांना दान करा. यामुळे वाईट परिणामांचा नाश होतो. मित्रांनो, गायीच्या आशीर्वादाने तुमचे जीवन आनंदाने भरले जाऊ शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेला हा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्या पूर्वजांना देखील शांत करतो आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर राहतो. ते तुमच्या आयुष्यातील प्रत्येक समस्या दूर करण्यास सक्षम आहे. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत व संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी. श्री स्वामी समर्थ.